यंदा मान्सून कसा बरसणार, हुलकावणी देणार की वेळेत पोहोचणार? काय सांगतोय सुप्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज.
मस्त आला पाऊस.
मित्रांनो, यंदाच्या उन्हाळ्यानं तर अक्षरशः पार सगळ्यांची परीक्षा घेतली आहे. उकाड्यानं त्रासलेले नागरिक, तापलेला रस्ता आणि पंख्याच्या खालीही न शांतता हे चित्र राज्यभरात पाहायला मिळतंय. आणि इतकंच नव्हे मंडळी, आपल्या विदर्भात तर देशातलं सर्वात जास्त तापमान नोंदलं जात आहे. विदर्भात दररोज उच्चांक नवा गाठतोय. अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागात तर पारा 44 अंशाहून अधिक वर गेला. पण या सगळ्या तापमानामधून आता एक दिलासादायक गोष्ट समोर आली आहे. आता मान्सूनची चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार यंदा मान्सून वेळेवर आणि चांगला येणार आहे असं भाकीत त्यांनी केलंय. तर शेतकऱ्यांनो आणि नागरिकांनो, थोडा अजून सहन करा. पावसाची चाहूल लागली आहे आणि तोच आपल्याला दिलासा देणार आहे. यंदा मान्सूनसाठी पोषक वातावरण आधीच तयार झालंय. हवामान अभ्यासक डख सरांनी सांगितलंय की मान्सून 19 मे रोजी अंदमान बेटावर दाखल होईल आणि त्यानंतर 15 ते 16 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रातही मान्सून येण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा आहे की यंदा पाऊस वेळेवर आणि जोरदार येणार आहे. दरम्यान सध्या काही भागात अवकाळी पावसाचाही इशारा देण्यात आलाय. विजा कडकडण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. जनावरं झाडाखाली ठेवू नयेत आणि स्वतःही वीज कडकडत असताना झाडाखाली थांबू नये असं आवाहन आपले लाडके हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी केलंय. गेल्या वर्षी राज्यात मुसळधार पाऊस होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला होता आणि तो तंतोतंत खरा ठरत राज्याच्या अतिवृष्टीच्या नोंदी झाल्या. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात तर पावसानं थैमान घातलंय. मात्र यंदा तरी चांगला पाऊस पडावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि शेवटी पंजाबरावांचा अंदाज तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.